मागच्या काही दिवसांमध्ये सबंध जगाचं लक्ष donald trump यांच्याकडे लागलंय. trump रोज संध्याकाळी येऊन काय करतील, कोणत्या देशावर किती tariff लावतील आणि त्याचा इम्पॅक्ट आपल्या किंवा जागतिक शेअर मार्केटवर काय होईल याची धास्ती लोकांना आहे. पण एक आनंदाची बातमी आहे, donald trump यांनी जे tariff लावले होते त्याला 90 दिवसांचा पॉज त्यांनी घेतला आहे. तेवढ्या 90 दिवसासाठी आता हे संकट पुढे गेलं आहे. चायना सोडता बाकी सगळ्या देशांना त्यांनी हा नियम लागू केला आहे. झालं असं की अमेरिकेने tariff लावले तर ते बुमरँग झालं, त्यांच्याच अर्थव्यवस्थेवर त्याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट झाला, त्यांचे व्याजदर वाढायला लागले. तिथले जे व्यावसायिक आहेत, अगदी एलन मस्क यांच्यासारखे जे बिझनेसमन आहेत त्यांनी पण नाराजी व्यक्त केली, कारण का चीनसारख्या देशामध्ये व्यापार करून एलन मस्क यांना जवळपास 20,000 कोटींपेक्षा जास्तीचा दरवर्षी नफा होतो. तर त्यांना झळ बसल्यावर सगळ्या बिझनेसमननी मिळून नाराजी व्यक्त केली आणि donald trump यांना ते एक पाऊल थोडंसं मागं यावं लागलं. त्यामुळं तात्पुरतं का होईना हे संकट थांबलेलं आहे. त्याचा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट आपल्या शेअर मार्केटवर पाहायला मिळेल. आज मी जेव्हा व्हिडिओ रेकॉर्ड करतो त्यावेळेला गिफ्ट निफ्टी जवळपास 900 पॉईंट वाढला आहे, नॅसडॅक काल जवळपास 12% वाढला आहे, डाव जोन्स 6-7% वाढला आहे. तर आपल्या इथल्या जे जे शेअर्स खाली आलेले आहेत त्याच्यावर पॉझिटिव्ह इम्पॅक्ट आणि एकंदरीतच शेअर मार्केटमध्ये जो ओव्हरहँग होता तो आता गेलेला आहे. तर याचा एक रिलीफ रॅली आपल्या शेअर मार्केटमध्ये येऊ शकते.